पुण्यात आंबेगाव बुद्रुक इथे 17 जानेवारी ते 21 जानेवारीपर्यंत श्रीरामायण एक चिंतन प्रवचनमाला या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलंय. या कार्यक्रमात केंद्रीय राज्यमंत्री अश्विनी कुमार चौबे काल सहभागी झाले. श्रीराम हे कुठलेही सर्वसामान्य व्यक्ती नाहीत तर श्रीरामप्रभू एक आदर्श आहेत, असं चौबे यांनी या कार्यक्रमात बोलताना सांगितलं. रामाला भेटण्यासाठी आम्ही सर्वजण आतुर झालो आहोत, असं ते म्हणाले. 22 जानेवारी रोजी श्रीरामांचं मंदिर स्थापन झाल्यावर आपण उत्सव साजरा करणार आहोत, असं त्यांनी सांगितलं.
रसानां छन्दसामपि मङ्गलानां च कर्तारो वन्दे वाणी विनायको.
रघुपति.